सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघवला विशालकडून गुरुजींना दिलेली ती विधीची पावती राघवला मिळालेली असते. तेव्हा लगेच राघव त्या पत्त्यावरती फोन कॉल करतो आणि म्हणतो की गुरुजी, मी I P S Raghav Ratnaparkhi बोलतोय, थोडंसं तुमच्याकडे काहीतरी काम आहे, तेव्हा तुम्ही प्लीज पोलीस स्टेशनला येऊ शकता का? तर गुरुजी घाबरतात. तेव्हा राघव म्हणतो की घाबरण्यासारखं काही कारण नाही आणि तुम्हाला पोलीस हेड हेडक्वार्टर माहितीच आहे ना. तर आता राघव गुरुजींना तिथे येण्यासाठी सांगतो. राघव म्हणतो की तुमच्या इथे जे लग्न होत आहेत ना त्याबद्दल मला थोडीशी चौकशी करायची आहे, तेव्हा तुम्ही काळजी करू नका. आणि येताना राघवनी गुरुजींना त्यांचे डॉक्युमेंट्स किंवा रजिस्टर हे घेऊन यायला सांगितलेले असते. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये असताना सिंधू विचार करते की आज मला एकदम खूप अस्वस्थ वाटतंय आणि मागच्या वेळेला सुद्धा मला असंच झालं होतं, त्यावेळेस गुंडांनी घरावरती हल्ला केला होता. हात जोडून आता सिंधू म्हणते की देवा, माझ्या माणसांचं प्लीज तू रक्षण कर आणि माझ्या विनूला आणि सावीला सुरक्षित ठेव. तेवढ्यात आता कपडे उचलत असताना सिंधूला आता तिचे मंगळसूत्र तुटलेले दिसते. पटकन सिंधू ते मंगळसूत्र हातात घेते. तेव्हा राघवने आपल्या गळ्यात कसे मंगळसूत्र घातले होते हे सिंधूला आठवतं. इकडे आता राघव त्याच्या ऑफिसमध्ये काम करत असताना गुरुजी तिथे येतात आणि हात जोडून राघवला म्हणतात की नमस्कार सर, मला तुम्ही बोलावलं का? तेव्हा राघव हा गुरुजींना बसावयास बोलतो. राघव हा गुरुजींना पाणी देतो तेव्हा घाबरतच गुरुजी पाणी देतात. तर राघव म्हणतो की फार काय नाही गुरुजी, मला तुमच्याकडून थोडीशी माहिती हवी होती. तेव्हा गुरुजी म्हणतात की मग विचारा ना. राघव म्हणतो की गुरुजी, मला तुम्ही एक सांगा ना, तुम्ही जोडप्यांचे लग्न करता तेव्हा त्या लग्नाची तारीख आणि त्यांची माहिती तुम्ही ठेवता का? तर गुरुजी म्हणतात की हो, रजिस्टरमध्ये मी मुलाचं नाव, लग्नाची तारीख सर्व काही नोंद करतो. राघव म्हणतो की मला एक सांगा ना गुरुजी, तुमच्याकडे विशाल कर्णिक नावाची व्यक्ती आली होती का स्वतःचं लग्न करून घ्यायला? राघव म्हणतो की मी त्या व्यक्तीचा फोटो तुम्हाला दाखवतो, त्यावरून तुम्ही मला सांगाल का? असे म्हणत आता राघव त्याच्या मोबाईलमधील विशालचा फोटो गुरुजींना दाखवतो. तो फोटो बघताच ताबडतोब गुरुजी म्हणतात की हो, हा व्यक्ती माझ्याकडे आला होता आणि मीच त्याचं लग्न लावलं. ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसतो. राघव म्हणतो एक्झॅक्टली तुम्ही कोणत्या तारखेला याचं लग्न लावलं मला सांगू शकता का? तेवढ्यात गुरुजी त्यांचे रजिस्टर बाहेर काढतात आणि लगेच त्यामध्ये मागच्या पंधरा दिवसापूर्वी या या तारखेला विशाल कर्णिकचं लग्न लावलं असल्याचे गुरुजी लगेच राघवला सांगतात. राघव म्हणतो की ओके, आणि मग तुमच्याकडे त्याने लग्न लावले तेव्हा त्याच्या बायकोचं नाव तुमच्याकडे असेल ना? गुरुजी पुन्हा रजिस्टर बघतात आणि म्हणतात की हो हो, त्याच्या बायकोचं नाव अश्विनी आहे. राघव म्हणतो की अश्विनी पुढं काही आहे का? तर लगेच गुरुजी म्हणतात की नाही, फक्त त्यांनी अश्विनीच सांगितलं. राघव म्हणतो की तुमच्या एका रेकॉर्डमध्ये त्यांचा फोटो असेल का? तेव्हा गुरुजी म्हणतात की माफ करा साहेब, आम्ही फोटो नाही घेत. राघव म्हणतो की त्या जर समोर आल्या तर तुम्ही त्यांना ओळखू शकताल का? तेव्हा गुरुजी म्हणतात हो, त्या जर समोर आल्या तर मी त्यांना नक्की ओळखू शकेन.
राघव गुरुजींना म्हणतो की मी या रजिस्टरमध्ये या नोंदीचा फोटो घेऊ शकतो का? तर गुरुजी म्हणतात की हो घ्या. आणि राघव लगेच त्या रजिस्टरमध्ये विशाल कर्णिकच्या लग्नाच्या तारखेचा आणि त्या सर्व नोंदीचा फोटो घेतो. राघव म्हणतो की ठीक आहे गुरुजी, अजून जर मला तुमची काही मदत लागली तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करील. तेव्हा घाबरत गुरुजी म्हणतात की काही गंभीर गुन्हा केला आहे का त्यांनी? राघव म्हणतो की नाही गुरुजी, तसं काही नाही आहे. तर आता गुरुजी निघून जाताच इकडे राघव मोबाईल हातात घेत म्हणतो की आता मिळ पुरावा मिळाला आणि आता त्या सिंधूला विशालशी लग्न करण्याची काहीच गरज नाहीये. इकडे आता विशाल त्याच्या रूममध्ये येतो आणि कॉटवर बसलेला असतो. तेवढ्यात काजल धावत तिथे येते आणि म्हणते की विशाल, अरे हा फोटो बघ. तेव्हा विशाल तो फोटो बघतो. तर काजल म्हणते की अरे मी माझ्या रूममध्ये गेले तेव्हा कपाटातून सर्व सामान अस्वस्थ झाले होते. काजल म्हणते मी सर्व ड्रॉवर चेक केले तर त्यामधले सर्व सामान विखुरलेलं होतं आणि मला हा खाली फोटो मिळाला. काजल म्हणते की मला वाटतंय विशाल आपल्या रूमची कुणीतरी घ झडती घेतली आणि मला खूप भीती वाटते. विशाल म्हणतो काय बोलतेस काजल? ते ऐकताच आता विशालला राघवचे बोलणे आठवते. राघवने विशालला सांगितलेले हो असते की लवकरच मी तुझ्या विरोधात पुरावा आणि तुला तोंडावर पाडील. राघवने सांगितलेले असते की जेव्हा तुझं सिंधूशी लग्न होणार नाही ना तेव्हा तुला सगळं कळेल. हे राघवचे बोलणे आता विशालला आठवते. तेव्हा लगेच विशाल म्हणतो की हा राघव तर नसेल ना? तेव्हा का काजल घाबरत म्हणते की बापरे, त्याला आपल्या रूममध्ये काही सापडलं तर नसेल ना? तर लगेच विशाल विचार करतो आणि म्हणतो की आपल्या लग्नाच्या रिसिप्ट होत्या का तिथे? काजल म्हणते की नाही नाही, त्या तिकडे कशा असतील? तेव्हा विशाल म्हणतो नाही नाही थांब. असे म्हणत आता विशाल त्या रिसिप्ट इकडे तिकडे बघू लागतो आणि पुन्हा विचार करून कॉटवर बसत मोठमोठ्याने हसू लागतो. काजल म्हणते की अरे विशाल हसतोस काय? तर विशाल म्हणतो की नाही नाही, त्या राघवच्या हाती काहीही पुरावा लागणार नाही. विशाल म्हणतो की अगं आपण लग्न केलं तेव्हा देवळात आपण त्यांच्याकडे तुझं नाव काय सांगितलं? तर काजल म्हणते की अश्विनी. तेव्हा काजल म्हणते की नाव जरी अश्विनी असलं तरी तो राघव अश्विनीला शोधेलच ना, आणि नाव जरी बदललं तरी चेहरा मात्र तोच आहे, असे आता काजल विशालला सांगते. तेवढ्यात राघव हा विशाल समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो की विशाल कर्णिक काय म्हणाला होतास तू? पुरावा मिळाला तर तू लग्न मोडशील असे म्हणाला होता ना? तर राघव म्हणतो की तू मला दिलेला तुझा ओव्हर कॉन्फिडन्स तुला नडणार आहे आणि मला दिलेलं चॅलेंज तू हरणार आहेस. तर विशाल म्हणतो नाही नाही, अजिबात नाही, असं काही होणार नाही. विशाल जोराने म्हणतो की नाही, मी हे होऊ देणार नाही. आणि समोरच असलेल्या आरशावरती आता विशाल हा ख एक तिथेच पडलेली एक वस्तू मारतो आणि आरसा फोडून टाकतो. ते बघून आता काजल विशालला म्हणते की विशाल तुझं डोकं फिरलंय का? विशाल म्हणतो की त्या राघवने माझ्याशी पंगा घेतलाय आणि विशाल काय चीज आहे हे त्याला माहीत नाही, तेव्हा आता मी राघवला सोडणार नाही असा विशाल आता काजलला सांगतो.
राघव म्हणतो की मी तुला एक गोष्ट सांगतो, मेलो तरी मी तुझं सिंधूसोबत लग्न होऊ देणार नाहीये. ते सर्व आठवून आता विशाल म्हणतो की मी राघवला जिवंत सोडणार नाही. विशाल हा मोठ्याने ओरडत म्हणतो की मी राघवचा जीव घेणार आहे. तेव्हा काजलला मोठा धक्का बसतो. इकडे आता काकू राणीला म्हणते की गुरुजींनी यादी दिली होती ते सर्व सामान आणलं का? तर राणी म्हणते हो. तेवढ्यात ऋतुजा म्हणते की वहिनी तुम्ही खरंच सिंधूचं लग्न त्या विशालशी लावणार आहे का? तर रागाने काकू ही ऋतुजाकडे बघते. मोठे डोळे करत काकू आता ऋतुजाला गप्प बसावयास सांगते. ते बघून आता मधू म्हणते की हे माझ्यापासून काही लपवतात का? इकडे आता लगेच राघव हा राणीला कॉल करतो आणि म्हणतो की अगं सिंधूचा फोन मी कव्वा केव्हापासून ट्राय करतोय पण सिंधू फोन उचलत नाहीये, एक मिनटं तिला दे ना. तेव्हा मधू म्हणते की सिंधू घरामध्ये नाहीये, काय झालं राघव? तेव्हा राघव म्हणतो की तुमचा कुणाचाच माझ्यावर विश्वास नव्हता ना. राघव म्हणतो की माझा संशय खरा ठरला. तर राणी म्हणते तू कशाबद्दल बोलतोय? तेव्हा राघव म्हणतो की मला विशालच्या विरोधात पुरावा मिळाला आहे. ते ऐकून राणीला मोठा धक्का बसतो. तर राणी म्हणते काय पुरावा मिळाला? राघव म्हणतो सांगतोय आणि आता मी घरी येतोय, तुम्ही प्रत्यक्षातच बघा तो पुरावा. आणि आता राघव लगेच त्याच्या गाडीतून घरी येण्यासाठी जात असताना लगेच राघवची गाडी ही पंक्चर होते. तेव्हा पटकन आता गाडीच्या टायरजवळ येऊन तिथे सर्व खिळे पडलेले असतात ते राघव बघतो आणि त्याच वेळेस आता विशाल हा नकली दाढी आणि टोप लावून तिथे आलेला असतो. इकडे आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये विचार करते की राघव अजून आलेले नाही आणि सिंधू आता राघवला फोन करते पण राघव काही फोन उचलत नसतो. इकडे आता सिंधू विचार करते की मला तर खूप अस्वस्थ वाटतंय, तेव्हा आता राघव कुठे हे मला शोधायलाच हवं. इकडे आता पटकन सिंधू ही ॲटो रिक्षा घेऊन आता पोलीस स्टेशनला निघते. तर आता इकडे राघव हा तो खिळा बघून इकडे तिकडे बघू लागतो आणि आता दुसरे टायर बसवण्यासाठी राघव आता गाडीचा मागचा दरवाजा उघडतो पण त्याच वेळेस विशाल आता राघवकडे बघतो. तर आता स्टेपनी काढून राघव हा गाडीचा टायर चेंज करायला खाली बसतो. तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येते आणि राघवला बघते. ताबडतोब रिक्षातून उतरून सिंधू आता राघवकडे येऊ लागते. तर त्याच वेळेस इकडे भिंतीच्या आड उभे राहून आता विशालने त्याची बंदूक बाहेर काढलेली असते आणि विशाल हा राघवकडे बघतो. आणि त्याच वेळेस आता विशाल हा राघववरती गोळी चालवणार एवढ्यात पुढून सिंधू तिथे येत विशालला बघते. तर आता मोठ्याने सिंधू ही राघव असे ओरडते. त्या क्षणी आता विशालच्या बंदुकीतून सुटलेली गोळी राघवच्या पोटात घुसते. तर आता विशाल हा सिंधूकडे बघत खूप घाबरतो आणि तेथून पळ काढतो. त्याच वेळेस आता सिंधू ही राघवला धरते. त्यानंतर लगेच सिंधू ही तिचा दुपट्टा काढून राघवच्या पोटाला बांधते आणि म्हणते की राघव तुम्ही डोळे उघडा प्लीज, मी तुमच्यासोबत आहे, तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. तर आता सिंधू ही राघवची नस चेक करते आणि त्यानंतर राघवला प्लीज डोळे उघडा असे बोलते. राघव आता रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो. सिंधू आता कु बाय इकडे तिकडे बघत असते आणि कुणी भेटते का याकडे सिंधूचे लक्ष लागलेले असते. तेवढ्यात एक स्कूटीवाला तिथे येतो आणि सिंधू त्याला थांबवते. तेव्हा तो स्कूटीवाला आता राघवला गोळी लागल्याचे बघताच सिंधू आणि तो स्कूटीवाला आता राघवला उचलून आता स्कूटीवरती बसवतो. त्यानंतर आता सिंधू ही राघवला स्कूटीवरून घेऊन जात असते. सिंधू म्हणते की राघव डोळे उघडे ठेवा आणि मला घट्ट पकडा. आणि इकडे सिंधू ही राघवला घेऊन जात असताना विशाल बघतो आणि विशालची तळपायाची आग मस्तकात जाते. इकडे आता ताबडतोब सिंधू राघवला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते आणि राघवचे ऑपरेशन चालू असते. त्याच वेळेस आता घरी राघवची हकीकत समजताच राजश्री, रत्नाकर आणि मधू या हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तर आता राजश्री ही रडत असते. रत्नाकर म्हणतो, राजश्री रडू नको, आपल्या राघवला काहीही होणार नाही आणि तुझी देवावरती श्रद्धा आहे ना. त्यानंतर आता राजश्री म्हणते की मला राघवची खूप काळजी वाटते आणि तेवढ्यात नर्स तिथे येते. तेव्हा रत्नाकर म्हणतो की राघव बरं आहे ना? तर नर्स म्हणते की त्यांचं ऑपरेशन चालू आहे. रत्नाकर म्हणतो की त्यांना इथे कोण घेऊन आलं? तर नर्स म्हणते त्यांची बायको त्यांना इथे घेऊन आली. तर लगेच मधू म्हणते की बायको? तर नर्स म्हणते हो. तर लगेच मधू म्हणते की कोण? तेव्हा बोट करत नर्स हे सिंधूला दाखवते आणि म्हणते की त्या काय तिथे उभे आहेत. तेव्हा सर्वजण आता सिंधूकडे बघतात आणि लगेच सिंधूला बघून राजश्री ही उभा राहते. तर रत्नाकर सिंधूकडे बघत विचार करतो की आज पुन्हा एकदा सिंधूमुळे राघवचा जीव वाचला. तेव्हा पटकन आता राजश्री ही सिंधूला हाक मारते आणि सिंधूला हाक मारताच पटकन सिंधू आता राजश्री समोर येते. तर डोळ्यातून अश्रू गाळत राजश्री सिंधूचे आभार मानून लगेच राजश्री ही सिंधूला मिठी मारते. त्याच वेळेस मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो. तेव्हा आता लगेच रत्नाकर म्हणतो की सिंधू हे कसं घडलं आणि घडलेली सर्व हकीकत सिंधू आता राजश्री आणि रत्नाकरला सांगते. सिंधू ॲटोमधून येत असताना राघव हा गाडीचा पंक्चर झालेला टायर बदलवत असताना एका वेशधारी माणसाने कशी राघववरती गोळी चालवली हे सर्व आता सिंधू राजश्री आणि रत्नाकरला सांगते. तर रत्नाकर म्हणतो की thanks Sindhu, तू वेळेत पोहोचली. तेव्हा सिंधू म्हणते की मी वेळेत पोहोचलीच नाही, मी जर वेळेत पोहोचले असते तर राघवला गोळी लागलीच नसती. मधू म्हणते की पण मला एक सांग, त्याच वेळेला नेमके तू तिथे कशी पोहोचली? तू आणि राघव बाहेर भेटतात का? तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की काय बोलताय तुम्ही? तर राणी चिडून म्हणते की मग माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. त्यानंतर आता इकडे सिंधूने राघवला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याचे बघताच आता विशाल हा घरी येतो आणि काजलला म्हणतो की त्या राघववरती मी गोळी चालवली पण त्या सिंधूने त्याला हॉस्पिटलमध्ये नेले. तर आता विशाल काजलला म्हणतो की आता राघव जर वाचला तर माझं काही खरं नाही, तेव्हा ही आता राहिलेली अर्धवट कामगिरी विश काजल तुला पूर्ण करायची असे म्हणत आता विशाल हा काजलला नर्स बनवून हॉस्पिटलमध्ये पाठवतो. तर आता नर्स ही राघवजवळ येते. तर सिंधू त्या वेशधारी नर्सच्या वेशात असलेल्या काजलला म्हणते की तुम्ही नवीन आहात का? तर आता काजल राघवला इंजेक्शन देऊ लागतात. सिंधू म्हणते की तुम्ही नवीन आहात का आणि कुठलं इंजेक्शन देता? तेव्हा काजल घाबरते. तर सिंधू म्हणते की तुम्ही मला तुमची इंजेक्शनची डिटेल्स दाखवा आणि डॉक्टरांचे औषधही दाखवा. तर आता लगेच ते इंजेक्शनच्या औषधाची बॉटल काजल ही लगेच सिंधूला दाखवते तर सिंधू म्हणते यावर तर काहीच लिहिलेलं नाहीये. तेव्हा लगेच मोठे डोळे करून काजल ही खूप घाबरते आणि तिथून पळ काढू लागते. तेव्हा आता पुन्हा एकदा सिंधूने राघवचा दुसऱ्यांदा जीव वाचवलेला असतो. तर आता राघव हा शुद्धीवरती येत नाही हे बघताच आता सिंधू तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालून येते आणि ते मंगळसूत्र आता सिंधू राघवला कसे दाखवते आणि राघव कसा शुद्धीवर येतो आणि यमाच्या दरवाजातून सिंधू आता मंगळसूत्र घालून कसे राघवचे प्राण परत आणते आणि कशी राघवची होती हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.